नमस्कार, मी डॉक्टर कोमल भोसले. आज आपण पंचकर्मापैकी विरेचन ही कन्सेप्ट समजून घेऊया. लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाच कर्मापैकी म्हणजेच वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण यामध्ये वमन ही कन्सेप्ट पाहिली होती. आज आपण विरेचन ही कन्सेप्ट समजावून घेऊ. विरेचन हे प्रामुख्याने पित्तदोषावर केले जाते. विरेचन हे कोणत्या ऋतूमध्ये करावे? तर विरेचन हे शरद ऋतूमध्ये करावे किंवा जर पेशंटमध्ये पित्तप्रकोपाची लक्षणे दिसत असतील तर ते कोणत्याही ऋतूत केलेले चालते. विरेचनात नेमकं करायचं काय हे पाहूया. विरेचनामध्ये जसं वमनाला आपण पाहिलं होतं की पाच दिवस स्नेहपान दिलं जातं, म्हणजेच वर्धमान मात्रेत तूप दिलं जातं. तूप सकाळी सहा वाजता प्यायला दिलं जातं. ते पचल्यानंतर आपण त्याला हलका आहार म्हणजेच मुगाची खिचडी खायला देतो. असं करत पाच दिवस तूप दिल्यानंतर जेव्हा पाचव्या दिवशी किंवा सातव्या दिवशी सकाळी सहा वाजता घेतलेलं तूप संध्याकाळी सहा वाजता पचतं. पचल्याची लक्षणे काय की पेशंटला भूक लागते किंवा कोमट पाणी पिल्यानंतर तुपाचे ढेकर येत नाही, त्या दिवशी आपल्याला स्नेहपान म्हणजे तूप घेणे थांबवावे लागते. यामध्ये आपण पेशंटला सर्वांग स्नेहन स्वेदन करतो, म्हणजेच फुल बॉडी मसाज आणि फुल बॉडी स्टीम दिली जाते. त्याच्यानंतर दोन दिवसाचा गॅप ठेवून मग विरेचनाची औषध दिली जातात. विरेचनाची वेगळी वेगळी औषधं आहेत, त्यामध्ये अभयादी मोदक, इच्छाभेदी यासारखे विरेचनाची औषधं म्हणजे जुलाब होण्याची औषधं वापरण्यात येतात. सातव्या, आठव्या, नवव्या नवव्या दिवशी पेशंटला आपण विरेचनासाठी औषध देतो. त्याने त्याला पेशंटच्या कोठ्यानुसार आठ, दहा, चौदा, पंधरा किंवा तीस जुलाब होतात. अशा पद्धतीने जे पित्तदोष बाहेर पडतं ते लवकर शरीरामध्ये क्रिएट होत नाही किंवा ते दोष लवकर पेशंटला त्रासदायक ठरत नाही. आता हे विरेचन कुणी करावं याबद्दल बघूया. विरेचन हे प्रामुख्याने खालील प्रकारच्या आजारात केलं जातं. एक म्हणजे कुष्ठ. कुष्ठामध्ये dry eczema, psoriasis, fungal infection यासारखे स्किन डिसीज येतात. त्याच्यानंतर प्रमेह. प्रमेहामध्ये आपण डायबिटीस म्हणू शकतो किंवा आयुर्वेदातली जी मूळची कन्सेप्ट आहे की प्रकर्षण मेहती ती प्रमेहा, म्हणजेच वारंवार मूत्रप्रवृत्ती होणं, या पेशंटसाठीही विरेचन हे इंडिकेशन आहे. त्याच्यानंतर कृमी, ज्याला बोलीभाषेत जंत म्हटलं जातं, यामध्येही विरेचन दिले जाऊ शकतं. विसर्प किंवा नागिन या डिसीजमध्ये सुद्धा विरेचन हे सद्य फलदायी दिसतं. विरे नागिन ह्या डिसीजमध्ये पेशंटला खूप पेन असतं. या पेन फॅक्टरमध्ये विरेचन दिल्या दिल्या रिझल्ट दिसून येतात. त्यानंतर व्यंग, ज्याला वांग येणं असं म्हणतात, यामध्येही विरेचन फायद्याचं ठरतं. योनी दोष किंवा रेतो दोष, जे की वंध्यत्वाचं मूळ कारण आहे. योनी दोषांमध्ये युटेराईन किंवा सर्विक्स मधले प्रॉब्लेम आणि रेतोदोषामध्ये ॲझेटोस्पर्मिया, अस्थेनोस्पर्मिया, ऑलिगोस्पर्मिया म्हणजे स्पर्म काउंट कमी असणं, स्पर्मला मोटिलिटी कमी असणं, या सर्वांमध्येही विरेचन ही एक लाभदायक चिकित्सा आहे.
त्याच्यानंतर शोफ किंवा जनरलाइज इडिमा ज्याला म्हटलं जातं, सर्वांग अंगावर सूज येणं, याच्यामध्येही विरेचन हे फायद्याचं ठरतं. हे सारं आपण बघितलं की विरेचन कुणाकुणाला द्यावं. मी जी आत्ता मेथड सांगितली ज्यामध्ये पाच ते सात दिवस तूप दिलं जातं आणि जे की लार्ज क्वांटिटीमध्ये म्हणजे पन्नास एम एलच्या पुढे शंभर एम एल, दीडशे एम एल, दोनशे एम एल पर्यंत तूप दिलं जातं. त्यानंतर दोन दिवसाचा गॅप ठेवून मग जुलाबाचं औषध दिलं जातं. ही प्रॉपर विरेचनाची पद्धत आपण पाहिली. आता हा प्रश्न पडतो की विरेचन हे आपल्याला नवीन आहे का? मुळीच नाही. पूर्वीचे लोक आठवा, वर्षातून एकदा, सहा महिन्यातून एकदा एरंड स्नेह घ्यायचे. एरंड स्नेह म्हणजेच एरंडेल तेल घ्यायचे आणि मग जुलाब होऊ द्यायचे. ही पद्धत आपल्याकडे पूर्व परंपरागत चालत आलेली आहे. त्याचेही वेगळे फायदे आपल्याला दिसून येतात. अजून एक प्रश्न पडतो की कायम चूर्णासारखी औषधं घ्यावी का? तर कायम चूर्ण हे तुमच्या कोठ्याला किंवा त्रिफळा चूर्ण हे देखील तुमच्या कोठ्याला वृक्ष पाडतं. जर तुमच्या कोठा ऑलरेडी स्निग्ध असेल, तुम्ही खूप ओबेज असाल, अतिस्थूलपणा असेल तर कायम चूर्ण अथवा त्रिफळा चूर्ण घ्यावं. नाहीतर हे वृक्ष विरेचन किंवा वृक्ष प्रमाणात आलेले लॅक्झेटिव्ह टाळलेले बरे. सर्वांनी घेण्यासारखं असं कुठलं विरेचन द्रव्य आहे का? तर हो, एरंड स्नेह किंवा एरंडेल तेल हे सर्वांना घेता येतं. अशाच माहितीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.